घे ना बच्चा.
नको
अरे चॉकलेट आहे मस्त आहे घे ना.
नको थांबा तर मी माझ्या आजीला विचारून येते.
घे. हा? अरे नको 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 नको.
आजी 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 आजी.
काय रे बाळा काय झालं का पळत आली
आजी आजी अंकल मला चॉकलेट देत होते मी त्यांना बोलली थांबा मी माझ्या आजीला विचारून येते.
कोण अंकल चॉकलेट देत होते बघा हो जरा बघा बरं कोण आहे
अरे इकडे तर कोणीच नाहीये पळाला वाटतं.
शाब्बास बाळा असं कोणी अनोळखी माणसाने काही दिलं तर घ्यायचं नाही आम्ही आमच्या लेकरांना हे शिकवले तुम्ही शिकवलत का?